नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. जी ब्रेकिंग न्यूज आली आहे मित्रांनो थेट या ठिकाणी बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी एक ब्रेकिंग न्यूज आली, ज्या ब्रेकिंग न्यूजमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये आता बांगलादेशमुळे कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो प्रचंड व भयंकर बदल. पण अशा परिस्थितीत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी एकच प्रश्न विचारलाय की बांगलादेशमधून अशी कोणती अपडेट आली की ज्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे भयंकर बदल. तर लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांद्याबाबतीत महासंघर्ष पेटलाय. या महासंघर्षामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते या ठिकाणी प्रचंड तेजी. मग असा प्रश्न उद्भवतो की ही तेजी येण्यामागचं कारण काय व ही तेजी आल्यानंतर कांद्याचा बाजारभाव हा किती वाढणार व कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये मग आपण कांदा विकायचा की ठेवायचा. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, जी ब्रेकिंग न्यूज आली आहे बांगलादेशमधून आणि ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता बांगलादेशमध्ये कांद्याबाबतीत महासंघर्ष पेटलाय आणि या महासंघर्षामुळे कांद्याचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये आता प्रचंड तेजी दाखवणार आहे. सगळं या ठिकाणी असणारं हे चित्र काय, ही वार्ता कोणती व याचा परिणाम भविष्यात कांद्याच्या बाजारभावाबाबतीत कशा पद्धतीने घडताना दिसू शकतो, चला जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की भारत हा जेवढी कांद्याची निर्यात करतो त्याच्यापैकी 33% कांदा एकटा बांगलादेश खरेदी करतो. आता झालंय असं की बांगलादेशमध्ये स्वतःचा कांदा उपलब्ध नाही. बांगलादेश सध्याच्या कंडिशनला भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करत नाही आणि त्यांचा स्वतःचा जो कांदा आहे तो जानेवारीच्या 1 तारखेनंतरच येणार आहे.
याच्यामुळं तिथं काही व्यापाऱ्यांना काही प्रमाणात परवाने मिळत आहेत आणि इतर व्यापाऱ्यांना परवाने मिळत नाहीत. म्हणून काय झालं, तिथं संघर्ष पेटला, व्यापारी डायरेक्टली कोर्टात गेलाय. आणि अशा परिस्थितीत झालंय काय की वातावरण चिघळत चालले, ग्राहकांना कांदा महाग मिळतोय, व्यापाऱ्यांना कांदा विक्रीसाठी मिळतच नाही, काही जण तिथं मलई खातात असं म्हटलं जाते. आणि आता हा जो संघर्ष आहे हा जर आटोक्यात आणायचा असेल तर बांगलादेश सरकारला कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. किंबहुना हायकोर्ट आता येत्या 2-4 दिवसात निकालसुद्धा देऊ शकते तिथं की बाबा बांगलादेश सरकारनं आता मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी भारतातून करावी, कारण पुढील 3 महिने काही कांदा हा त्यांचा येणार नाही. आणि जेव्हा कांदा शेतकऱ्यांचा येईल, भाव पडल्यासारखे वाटतील, तेव्हा कांद्यावरती तुम्ही बंदी जरी खरेदी बाबतीत घातली तर काही अडचण नाही. अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झाले. आणि या सर्व परिस्थितीमुळे हा संघर्ष जर वाढत गेला तर सरकारला नाईलाजानं का होईना कांद्याची खरेदी भारतातून मोठ्या प्रमाणात करावी लागेल आणि पुढील 8-15 दिवसात ही प्रोसेस कंप्लीट होईल असं सुद्धा चित्र या ठिकाणी दिसत आहे. या जर गोष्टींचा घडामोडींचा विचार केला तर बांगलादेशमध्ये हा जो संघर्ष पेटलाय यामुळे पुढील 8 ते 15 दिवसात बांगलादेश हा विवश होईल भारतातून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करण्यासाठी. आणि याच्यामुळेच 1 ऑक्टोबर नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यामध्ये मोठा गॅप निर्माण होऊ शकतो आणि कुठेतरी हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला या ठिकाणी प्रचंड तेजी प्रदान करू शकतो. आणि यामुळं समजा कांद्याचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला 2000 पार जाताना जरी दिसला तर आश्चर्य वाटायला नको. पण भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत, मी हे वारंवार सांगतोय, त्यामुळे सरकार कांद्याचा भाव हा नियंत्रणातच ठेवणार आहे. यामुळं कांद्याचा भाव 1800 ते 2000च्या आसपास पोहोचला की तिथे एकदा विक्रीचा निर्णय घ्या, त्यानंतर प्रत्येक ते थोडं थोडं करून कांदा विकून टाका, ज्यामुळे होईल आपला इथं फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.